तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.
मंगळवार नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रुद्रा चायनिज सेंटर, शेवाळवाडी, हडपसर येथे शांतता पुणेकर वाचत आहे हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबवण्यात आला. आजची पिढी व्यसनाधीनता, गुन्हेगारी आणि मोबाईलच्या अमाप वापरामुळे वाचनापासून दूर चाललेली आपल्याला दिसत आहे. त्यांना वाचनाच्या प्रवाहात आणण्यासाठी अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा उपक्रम साजरा करून पुणेकरांनी वाचनाचा विश्वविक्रम नोंदवला होता. पुणे पुस्तक महोत्सव दोन हजार पंचवीस यांच्या अंतर्गत नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शांतता पुणेकर वाचत आहेत हा उपक्रम राबवण्याचे आवाहन पुणेकरांना केले होते. यामध्ये विविध शाळा, कॉलेजेस आणि यांनी आपला सहभाग नोंदवला. परंतु सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आणि स्वतःला पुस्तक वाचण्याची आवड असल्याने त्यांच्याजवळ उपलब्ध असणाऱ्या पुस्तकांमधून हडपसर येथील युवा उद्योजक विक्रांत जाधव यांनी आपल्या रुद्रा चायनीज या हॉटेलमध्ये हा उपक्रम अतिशय उत्साहात राबवला. ही जागा एक पार्किंग पॉइंट असून या ठिकाणावरून अनेक प्रवासी लातूर, उस्मानाबाद, बार्शी, हैदराबाद, पंढरपूर, अक्कलकोट अशा विविध ठिकाणी जातात. आपल्या प्रवासी बसची वाट पाहत त्या ठिकाणी तासन तास थांबतात. अशा वेळी सर्वच वयोगटातील लोक तासन तास मोबाईलमध्ये पाहताना त्यांना आढळून आले, म्हणून त्यांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवला. त्यांच्या या उपक्रमाला प्रवाशांनी भरभरून प्रतिसादही दिला. सर्व प्रवाशांकडून या उपक्रमाचं कौतुक करण्यात आलं. तीनशे पासष्ट दिवस हे पुस्तक प्रवासी तसेच ट्रॅव्हल्स ऑफिसमध्ये काम करणारे कर्मचारी तसेच इच्छुक वाचकांसाठी ते उपलब्ध करून देणार आहेत. तरी सर्वांनी या उपक्रमाचा फायदा करून घ्यावा असे आवाहन त्यांनी सर्वांना केलंय. आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, Aajacha Maharashtra.